आणि हा मासा कधी मिळाला ना, सागरने गुपित ठेवलेला.
तेव्हा तू बघ कसला आहे तो, सोनं खाल्लं गेलो.
काय प्रकार आहे? सोनेरी मासा बऱ्यापैकी आहे, चमकदार पिवळा धम्मक. आता बरीचशी प्रतीक्षा केली कारण बराच वेळ झाला आहे. पाणी आत्ता थोडं स्थिरावलं आहे. काय मिळालं? हे पण गेलेलं आहे सागरच्या नंतर. आता जवळजवळ 2 तास झाले, 2 तास कंप्लीट 2 तास झाले. पागायला तर मासे नाही आहेत. आणि इकडे अंडर वॉटर शूट चाललं आहे. या आपण पण बघूया ते अंडर वॉटर शूट करतायत ना. सबस्क्रायबर yogendra satam.
अरे येस, हा आपल्या,
हो, Tambaldeg ch mahesh.
अरे भाई.
काय म्हणताय, झालं शूट झालं पुरा?
हा, असंच बघत होतो, पण पाणी ना फ्लो जास्त आहे आज.
हो, स्लो जास्त आहे बरोबर पाणी.
म्हणजे मी नेहमी येतो ना तेव्हा पाणी खूप कमी असतं, त्यामुळे त्या खडकांमध्ये उतरायला भेटतं.
हां
आणि तो मधला खडक आहे ना, तिकडे पाणी थोडं शांत असतं, तिकडे फुटे चांगले मिळतात.
हां हां ओके,
आणि लास्ट टाइम ना कोणतरी कलचं काढत होते, ते कलचं काढताना मी पण त्यांच्याबरोबर जाऊन कलचं काढत होतो, तेव्हा मजा आली होती.
हां ओके, हां हां
पण आता ॲक्च्युली जायचं होतं पण तेवढं पॉसिबल नाही, म्हणजे जाऊ शकतो आता बारका वगैरे सोबत येऊन जात नाही, पण मजा येते.
ओके, हां हां हां. एक छोटासा टेक आम्हाला पण द्या ना जरा.
अंडर वॉटर घेऊन जाऊ.
हां, जाऊ शकतो.
तुझं नाव सांग अंकल.
वेद त्रिंबक.
गावाचं नाव काय आपल्या?
ओके, त्रिंबकचे साटम
असा टी शर्ट वर येतं. चल सम कर.
चाललंय पोहायला.
Grand road.
कसरत बघा त्याची कसरत. हा, आणि बऱ्याच दिवसांनी ना शुभम दिसला. शुभम कुठे होता इतका दिवस?
हम्म.
देवगडला गेलो.
देवगडला. आणि हे बघा जर्सीवर आम्ही कोकणी ST वाट पाहू ST जाऊ.
अरे एवढ्या दिवस तो पुण्यात होतो, तो आता देवगडला गेलो होतो.
काय म्हणतो? हां हां हां,
बरेच दिवस पुण्यात होतो तो, त्याच्यामध्ये दिसलो नाही तो आपल्याला.
चला सागर शेठ, पाणी कमी झालं. 2 तासाची प्रतीक्षा केली. आजचा व्हिडिओ थोडासा महाग पडला, पण हरकत नाही. आपल्याला अंडर वॉटर तरी मासे बघायला मिळाले.
काय शेंडी नवीन आहे आपली, आजच बनवली.
हां
9च्या दरम्यान काहीतरी ही ओके झाली बनवून.
हां हां.
त्याच्यामुळे बिना मासे घेतल्याशिवाय जर गेली तर हिला कापून टाकणार मी असं. म्हणून जरा ट्राय करा.
<laughs> सागर मासा घेणारच, एकतरी काढणार, याकच मासा. चला दुसऱ्या तळीकडे गेलाय सागर. या तळीत काय नाही मिळालं. वा, चला, म्हणजे शेंडी वाचली, सागरची शेंडी वाचली, नाहीतर आज <laughs> शेंडीचं परत ऑपरेशन होतं. चला बघूया काय मिळालं. काय सागर?
शेंडीने माशाची मान पकडली.
आळशी मासा. आळशी माशाला पण पकडायला आम्हाला 2 तास गेले. एकच आळशी मासा.
उडी मारते अरे.
काय आहे, कुठला आहे? गर ना, पिळवस.
होय पिळवस.
पिळवस मिळाला, पिळवस. वा, चांगली साईज, बऱ्यापैकी आहे, चमकदार पिवळा धम्मक. चला, आपली कॅरी बॅग आहे, टाकूया त्याच्यात.
उद्घाटन झालं घरापासून.
हां, म्हणजे शेंडी वाचली.
हा ठीक आहे, सटकी शेंडी.
शेंडीचं नाव आहे सटकी शेंडी, आणि ते पकडला आळशी मासा. एकटाच होता ना.
होय होय.
चला परत बघूया. आता आळशी नाही, आता खरे टाईम झाला त्यांचं जेवणाचं, बहुतेक येतील, बघूया. Wait and watch.
काय असावं गेस करा जरा. आहे छोटासा काहीतरी आला. सगळे आळशी मासे मिळतात आज, एक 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 मिळतात. काय सागर आज काय काय आळशी आळशी मासेच मिळतात.
नंबर मासा
आळशी नंबर 2.
सर्व मासे उतरून गेले आणि हे लेट राहिले, त्याच्यामुळे यांची लेवल लागली.
<laughs>
यांनी डिसिप्लिन फॉलो केला नाही.
ओके, आळशी मासा नंबर 2. छान आहे.
टायमिंगला जर निघून गेला असता ना तर वाचला असता.
हां ओके,
हा हा हो.
आळशी मासा नंबर 2. नाव काय त्याचं?
शेतकी.
शेतकी. शेतकी. कंटिन्युटी राहिली ना तर मासे पटकन ओळखता येतात मला, पण आता बऱ्याच गॅप पडला मध्ये. सागर करप इकडे वाढले बघ. हां इकडे सागर बघायचा तेव्हा, पण आता डेंजरच झालं आहे.
मी बघा सांगितलं ते पागलं अडकणार.
हो करपीने का जाळं फाटतं. चला अजून एक शिकार, आळशी माशाची शिकार. नंबर 3, 3 नंबर. जोडा आहे काय? एकच आहे? एकच आहे ना?
एकच
हां आज एकच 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 आळशी मासा. आणि आता तिसरा मासा मिळाला आणि तो सोनेरी आहे, सोनेरी.
पुरी.
फर्स्ट टाइम बघतोय हा सागर.
हा
काय आहे, काय प्रकार काय हा? चमकतोय बघ, दाखव, शाईन दाखव त्याची.
हे बघ, हे इकडे टाकतो बघ.
वेगळा मासा दिसला मला, सोनेरी मासा. सागर, हे काय प्रकार आहे?
बघ कसला आहे तो, सोनं खाल्लं त्याने,
सोनेरी मासा. मला वाटतं आजचं टायटल बदलू का आळशी मासाचं?
सोनं खाल्लंय त्याने.
सोनेरी आळशी मासा, <laughs> गोल्डन फिश. नाव काय जरा कमेंट करा, कोणाला माहिती असेल नाही मासाचं नाव. काय प्रकार आहे तो सागर?
टाक बघ.
प्रकार काय आहे?
हे काढून रे.
काळुंद्र. एवढं सोनेरी असतं?
ते कधी कधी होतं जास्त शेवाळ खाऊन.
ओके. हां हां.
या सगळं
आता थोड्या वेळाने ते काळा पडणार ना मासा तो?
हा नाही,
थोड्या वेळाने काळा पडणार ना? असाच राहणार? प्रकार आहे त्यातला काळुंद्र्याचा.
काही महिन्यांतून त्याचा रंग बदल.
हां हां हां. मागे आपण रंग बदलणारा मासा म्हणून केला व्हिडिओ आता. रंग बदलत असतो. मासे उड्या मारतात सागरच्या बाजूने, बरेच छोटे छोटे मासे गेले. काय आहे? छोटा? हां हां हां, छोटा आहे, छोटा आहे, खूप छोटा आहे.
असाच आहे.
हां, सोनेरी मासा छोटासा.
आपण यांना खात नाही, मी सोडून देतो.
हां, सोडून दे.
पण
आहे आहे आहे.
तो गेला, पळाला तो, तो पळाला पळाला नाही.
पळाला. असं वाटतं मेल्यासारखा पडतो.
तशी आयडिया करतो तो, जे आम्हाला फसवतो, थोडक्यात माणसाला फसवतोय.
आयडिया करतो, आयडिया करतो. चला थोडं थोडं पुढे, पाणी कमी झालं आहे, पुढे चाललो आहे. आता रिस्क नाही आहे, पाणी कमी झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, करप आली आहे, त्यामुळे ग्रिपिंग चांगली आहे. शेवाळावर जे घसरायला पाहिजे ना ते आता होत नाही आहे, पाणी जास्त आलं.
या जाता जाता काहीतरी विशेष.
हे बघ, हे माशांचे प्रकार बघ.
हां हां, वेगळे आहेत, वेगवेगळे. हां,
एक वेगळा आहे आणि एक वेगळा आहे.
हे वेगळं आहे. दोघं जण मला वाटतं ना खेळत होते.
हां, खेळत होते, आळशी होते ते.
हां, आळशी
म्हणजे जेवणाचा अजून वेळ होऊन गेला तरी इकडेच फिरतायत.
<laughs>
पण आता हे लहान आहेत आता, पण त्यांना आपण रिलीज करून टाकायचं.
सोडून द्यायचं.
एक गेला आणि त्याला आम्ही न्हावी मासा म्हणतो.
हा कुठला आहे? याचं नाव काय? हां बरोबर बरोबर, तो गेला दगडाच्या खाली गेला.
तो दगडा खाली. इकडे एक ट्राय मारूया लास्ट आणि जाऊया.
हां हां, किती शांतता आहे ना, एकदम सायलेंट. हां, शेंडी अडकली, झालं. आता आपल्याला आळशीपणा करून चालणार नाही सागरराव. आता आपल्याला उतरायचं आहे खाली तळीमध्ये.
पाणी खोल आहे.
बापरे, आता कसरत आहे, आता करणार काय बघूया. आता सागरची कसरत बघूया. पर्याय काय नाही आहे, खाली तर जायलाच पाहिजे. पाणी खोल आहे, जातोय. बापरे, गेला गेला. नशीब लाटा कमी आहेत आता. सोडवलो सोडवलो. नशीब चांगलं आहे, पण रिस्की आहे. खाली ना सखल भाग आहेत तळीमध्ये.
काय ते
दगड झाला दगड.
दगड दगड.
करतावला दगड आहे, करतावला.
हा हा हा, बापरे, एका दगडाने घात गेला.
बघितलं किती रिक्स असते?
रिस्क रिस्क,
लोकांना मासे मासे वाटतात, रिक्स किती असते माहिती काय?
जाळ्याची वाट लागते ना पूर्ण,
मग आणि माणसाची पण प्रेशर किती आहे खाली, लोटून धरतं ना पाणी पाठीमागे.
माणसाची वाट लागते. ओके, हां हां हां.
चल
चला सागर शेठ, कॅमेऱ्याने पण बॅटरी लोचं इंडिकेशन दिला आणि पोटाने पण दिला आहे.
चला चला है ना, चला
लो बॅटरी दाखवत आहे <laughs> दोन्ही पण.
दोन्ही पण काचेसारखे. हा
हां, काचेसारखं पाणी आहे. आणि आज अंडर वॉटर शूट पण तुम्हाला बघायला मिळाला. आता प्रत्यक्षात काय आहे ना ते मी फुटेज चेक केल्यावर मला समजणार आहे, पण अर्थातच एक प्रोफेशनल यूट्यूबर आहेत ते, त्यांनी चांगलंच केलं असणार.
होय,
ओके,
त्याचे पहिले पण व्हिडिओ आहेत त्याचे.
हां, मी कधीपासून फॅन आहे त्यांचा. पहिल्यांदा तांबर्डे अंडर वॉटर केलं ना तेव्हापासून त्यांचे व्हिडिओ बघतोय. चला, घंटी वाजली.
मासे एवढे
चला, आजचे मासे एवढेच, आळशी मासे. आणि हा मासा कधी मिळाला ना, सागरने गुपित ठेवलेला
तेव्हा तू नव्हता तिकडे, पाठी होतोस काय?
<laughs> तेव्हा दाखवला नव्हता, म्हणून त्यांनी सिक्रेट ठेवलेला मासा.
युट्यूबरशी बोलत होतास ना त्यावेळी मॅडम.
ओके, हा हा हा, तेव्हा मिळाला. मोठा आहे, चांगली साईज आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते कमेंट करून सांगा. आणि सागरची जी मेहनत आहे ना ती कशी वाटली ते स्पेशल मेन्शन करा. आणि अंडर वॉटर जो फुटेज तुम्हाला दाखवला त्याबद्दल द्या प्रतिक्रिया. मी तर पाण्यात जाऊ शकत नाही, पण कदाचित स्टिक घेऊन ना तुम्हाला खडकातले मासे आहे ना दाखवायचा पुढे प्रयत्न करणार आहे. तर चला, व्हिडिओ इथे संपवतो.